नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सब म्हणजे काय, उपनक्षत्र स्वामी म्हणजे काय हे बघणार आहोत, हे अभ्यासणार आहोत. मागच्या ह्याच्यात आपण स्पष्ट ग्रहामध्ये जो स्पष्ट ग्रहांचा तक्ता तयार केला होता आपण पाच मे दोन हजार पंचवीस अकरा वाजून तीस मिनटं मुंबईचा जन्म, सकाळी जन्म हा, तेव्हा त्याचे आपण पूर्ण स्पष्ट ग्रह काढले होते रवीपासून प्लुटोपर्यंत. अंश कला विकलामध्ये स्पष्ट ग्रह काढले. त्याच्यानंतर ते कोणत्या नक्षत्रात आहेत, कोणता ग्रह कोणत्या नक्षत्रात आहे ते कसा काढायचा हे मागच्या ह्याच्यात आपण पाहिलं. त्याच्या पुढचा जो सब आहे तो आपण मांडला. पण सब म्हणजे काय आणि तो कसा काढायचा असतो हे आपण मागच्या विभागात अभ्यासलेलं नाही, ते या विभागात आपण अभ्यासणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे एक राशी किती अंशाची असते, तीस अंशाची असते. एक नक्षत्र किती अंशाचं असतं, तेरा अंश वीस कला. ओके नाही? एका राशीमध्ये नक्षत्राचे किती चरण मावतात, नऊ चरण मावतात. म्हणून याला नवमांश कुंडली सुद्धा म्हणतात. नवमांश काढताना नऊ भाग केले जातात, तेव्हा ती नवमांश कुंडली होते. आणि नक्षत्र एक चरण किती अंशाचं असतं, तीन अंश वीस कलाचं असतं. ओके नाही? असे नऊ चरण एका राशीत मावतात, म्हणजे सव्वा दोन नक्षत्र पूर्ण मावतात. हे सगळं आपण अभ्यासलेलं आहे. आज अभ्यासणार काय आपण, तर सब बघणार आहे. सब म्हणजे उप उपस्वामी म्हणूया. पण मी आता तुम्हाला सब म्हणलं तर तुम्ही लक्षात ठेवा, मी उपस्वामीच म्हणते त्याला. कुठल्या नक्षत्रा कुठल्या कुठल्या ग्रहाचा नक्षत्र स्वामी कोण, त्याचा सब कोण हे आपण बघतो. कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये सबला आणि नक्षत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे समजा रवी हा मंगळाच्या नक्षत्रात आहे, समजा मृग नक्षत्रात आहे समजूयात आपण, तर मग रवी हा त्याचं फळ देणार नाही, तो मंगळाचं फळ देईल. मंगळ ज्या ज्या ठिकाणी बसला आहे त्याच्या राशी दोन आहेत. मंगळाच्या दोन राशी कुठल्या आहे, मेष आणि वृश्चिक. ह्या दोन्ही राशी आणि मंगळ जिथे कुठं सध्या आहे त्या असा तिन्हीचं फळ रवी देईल आणि मग तो स्वतःचं फळ देईल.
हे कृष्णमूर्ती अभ्यासणं गरजेचं आहे. तसंच सब जसा नक्षत्र महत्त्वाचं आहे तसं सब महत्त्वाचं आहे. सब का बरं महत्त्वाचं आहे? तर आता रवी मंगळाचा फळ देतोय, मंगळ जिथे जिथे आहे त्याचं देतोय फळ, हो की नाही? मग त्या स्थानांची फळं देताना त्या स्थानानुसार फळ देईल. चतुर्थात असेल तर काय देईल? माता, जमीन, जुमला, आपण हे सगळं बघितलेलं आहे, त्यानुसार फळ देईल. अष्टमात असेल तर काय देईल? मृत्यूस्थान, कष्टस्थान, कष्ट होणार, दोन नंबरचा पैसा, काहीतरी गमावून मिळालेला पैसा, हे सगळं अष्टमभावावर आपण बघतोय, हे सगळं आपण अभ्यासलेलं आहे. परंतु ह्या स्थानाप्रमाणे रवी जर फळ देत असेल पण ते होकारार्थी का नकारार्थी, पॉझिटिव्ह का निगेटिव्ह, ह्याचं उत्तर मात्र सब देतो. म्हणून सबला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. नक्षत्र आणि सब ह्यावरच कृष्णमूर्ती पद्धती अवलंबून आहे. आता साध्या ह्याच्यात कसं आपण म्हणतो, नक्षत्रात एका नक्षत्रामध्ये चार चरण मावतात, तीन अंश वीस कलाचे चार चरण मावतात, हो की नाही? समान असतात, तीन अंश वीस कला, तीन अंश वीस कला, तीन अंश वीस कला, असे चारही चरण समान असतात. परंतु कृष्णमूर्ती पद्धतीत मात्र तसं नव्हे, तसं नाही. त्याच्यात काय आहे, महादशेला महादशेला खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. महादशेत कोणत्या ग्रहाला किती वर्ष दिलेली आहेत त्यानुसार तो उपभाग पडतो नक्षत्राचा, हे लक्षात घ्या. म्हणजे रवीला सहा, चंद्राला दहा, मंगळाला सात, राहूला अठरा, हे सगळी वर्ष आपल्याला पाठ आहेत आता. त्यानुसार ते विभाग पाडलेले आहेत. मग उपनक्षत्र स्वामीचा हा विभाग कसा काढायचा ह्याचं पण गणित आहे. आणि त्या उपनक्षत्र स्वामी आपण तर मागच्या वेळेस उप भरून घेतलाय तक्त्यामध्ये, पण तो कसा काढायचा, त्याचं गणित काय, हे आज आपण आता इथे बघणार आहोत. आणि हा उपविभाग जो आहे हे फक्त कृष्णमूर्ती पद्धतीतच आहे. त्यामुळे कृष्णमूर्ती सर हे ह्या कृष्णमूर्ती पद्धतीचे जनक आहेत आणि त्यांच्याशिवाय ही पद्धती कोणीच काढलेली नाही. हां, तर आपण मी तक्ता लावते म्हणजे आणखीन तुमच्या लक्षात येईल आणि कसा सब काढायचा हे मी तुम्हाला शिकवते. हां, तक्ता लावते. उपनक्षत्र स्वामी काढणे. हां, आपल्या पारंपरिक ज्योतिष पद्धतीत प्रत्येक नक्षत्राचे चार समान भाग पाडले जातात. तो प्रत्येक भाग तीन अंश वीस कला एवढा असतो. त्याला चरण असे म्हणतात.
एक राशी तीस अंशाची असते, त्यामुळे नऊ चरण मिळून एक राशी पूर्ण होते. तीन अंश वीस कला गुणिले नऊ अशी तीस अंशाची राशी पूर्ण होते. त्यामुळे एक चरण हा राशीचा नववा भाग होतो, ओके नाही? यालाच नवांश किंवा नवमांश असे म्हणतात. आपण आत्ता बघितलंच आहे. कृष्णमूर्ती पद्धतीत पण असे भाग पडलेले आहेत, पण ही पद्धती पूर्णतः वेगळी आहे. पारंपरिक पद्धतीत नक्षत्राचे समान चार भाग होतात, तर कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये महादशेच्या प्रमाणात नक्षत्रांचे भाग पाडले जातात. प्रत्येक ग्रहाला अशा दिलेल्या महादशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या आहेत, तसेच नक्षत्रांचे उपविभाग सुद्धा वेगवेगळे आहेत. कुंडलीमध्ये महादशांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक ग्रहाला दिलेल्या महादशा वर्षाच्या प्रमाणातच मूर् कृष्णमूर्तींनी प्रत्यक्ष नक्षत्राचे उपविभाग पाडलेले आहेत. अशी पद्धती कृष्णमूर्तींच्या आधी कोणीही वापरली नाही, त्यामुळे ते या पद्धतीचे जनक आहेत. उपनक्षत्र स्वामीची विस्तार पद्धती अगदी सोपी आहे. जसे एकशे वीस वर्षाच्या विंशोत्तरी महादशेत प्रत्येक ग्रहाला विवक्षित वर्षाची कालावधी दिलेला आहे, त्याच प्रमाणात नक्षत्राच्या ते तेरा अंश वीस कला म्हणजे आठशे कला, तेरा अंश वीस कला म्हणजे आठशे कला. हां, ह्या विस्तारात प्रत्येक ग्रहाला ठराविक विभाग दिला आहे. उदाहरणासाठी आपण राहू बघूयात. या ग्रहाच्या प्रत्येक नक्षत्रात किती विस्तार असेल ते पाहू. आता बघा, एकशे वीस वर्ष हे का घेतलं? एकशे वीस आयुष्य माणसाचं एकशे वीस वर्ष धरलं आहे म्हणून एकशे वीस. महादशेत राहूची किती वर्ष आहेत? अठरा वर्ष आहेत महादशा. तर आठशे कलांच्या नक्षत्रात किती हे किती हे गणिताने सोडवू. हां, आठशे गुणिले अठरा भागिले एकशे वीस म्हणजे किती आले? दोन अंश. एकशे वीस वर्षाऐवजी आपण एकशे वीस भाग असे म्हणूयात व आठ आठशे कलाऐवजी आठशे भाग असे समजूयात. यावरून एका वर्षात आठशे कलेतील किती कला असतील बरं? हां, कला मिळतील ते पाहू. एकशे वीस भागाला एक भाग, तर आठशे भागाला किती? तर सहा पूर्ण आणि दोन तृतीयांश. मग कसं करायचं? कला हां म्हणजे सहा कला पूर्ण आणि चाळीस कला, ते कसं काढलं आपण, कसं सोडवलं? तर तीनास दोन दोन, तर साठला किती? हो की नाही? कसे सोडवले ते पहा.
तीन जर असेल तर दोन, तर साठला किती? साठ गुणिले दोन भागिले तीन म्हणजे चाळीस विकला. यावरून ठराविक वर्षाला किती कला देता येतील ते ठरवू. म्हणजे एका वर्षाला सहा कला चाळीस कला, तर नऊ वर्षाला किती? तर साठ कला, म्हणजे एक अंश मिळेल. ह्या गणितातून खालील तक्ता आपल्याला मिळेल. येते का लक्षात? आपण एकशे वीस वर्ष का धरलेत बरं? एकशे वीस वर्ष माणसाचं आयुष्य असतं आणि महादशा प्रत्येक ज्या ग्रहाचं आपल्याला काढायची त्याच्या महादशाची वर्ष माहिती आहे. रवीला सहा, चंद्राला दहा, राहूला अठरा, हो की नाही? हां, त्याच्यानुसार. आणि आठशे हे का घेतलं आपण? आठशे काय झालं? तेरा अंश वीस कला, ह्याचं कलेत रूपांतर केलं ते आठशे झालं. म्हणून ते भागामध्ये घेतलं तर आपल्याला सोपं जाईल, म्हणून आपण एकशे वीस वर्षाचे जे भाग म्हटलं, एक भाग तर आठशे भागाला किती? तर सहा पूर्ण आले आणि दोन तृतीयांश आले. हे कलेत रूपांतर आहे. मग आता सहा कला तर पूर्ण आहेत. मग विकलाचं कसं? तीनाला जर दोन तर साठला किती? तर किती आलं? चाळीस विकला. यावरून आपण काय केलं? वर्षाला किती कला येतील हे ठरवलं. म्हणजे एक वर्षाला सहा कला चाळीस विकला, हे कोष्टक आपलं तयार झालं. एका वर्षासाठी किती होईल? सहा कला चाळीस विकला. तर नऊ वर्षाला किती? तर साठ कला, म्हणजे एक अंश मिळेल. ह्या गणितातून खालील तक्ता आपण कसा मिळाला ते बघूयात. कसं गणित कळलं केलं ते कळलं ना तुम्हाला? हां, आता हा तक्ता पण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणखी. आता हा तक्ता एक वर्षाला आपण काढलं, एक वर्षाला सहा कला चाळीस कला, मग तीन वर्षाला किती? त्याला तीनने गुणलं म्हणजे वीस कला झालं. सहा वर्षाला किती झालं? तीनच्या डबल म्हणून चाळीस कला झालं. नऊ वर्षाला किती झालं? सहा तीन नऊ, म्हणून चाळीस कला अधिक वीस कला साठ कला, म्हणजे एक साठ कलेचा एक अंश, म्हणून नऊ वर्षाला एक अंश. अठरा वर्षाला किती झालं? नऊ वर्षाला जर एक अंश तर अठराला डबल त्याच्या म्हणजे दोन अंश. ह्या कोष्टकाप्रमाणे द्वारे ग्रहाला दिलेल्या महादशेच्या किती अंश कला विकला मिळतील हे सहज कळेल. आता ते बघूयात आपण. येते का तुमच्या लक्षात? आपण काय केलं, एकशे वीस वर्ष आयुष्य आहे म्हणून एक भाग घेतला. एकशे वीस भागाला जर एक भाग म्हणजे एक वर्ष धरा, तर आठशे भागाला किती? तर सहा कला पूर्ण आल्या आपण पाहिलं आता. आणि दोन तृतीयांशाला दोन तृतीयांश तीनाला जर दोन तर साठाला किती? तर ते चाळीस विकला आलं. म्हणजे एका वर्षाला काय झाला तक्त्यात? सहा कला चाळीस विकला.
मग पुढे तुम्हाला जसं असेल त्यानुसार आपण करणार. तीन वर्षाला त्यांना तीन गुणला, एक वर्षाचे सहा, चाळीस येथे गुणिले तीन म्हणजे वीस कला झाले. सहा वर्षाचे. हा सगळा तक्ता तुम्हाला वारंवार उपयोगाला येईल, तुम्हाला काढत बसावं लागणार नाही. हां, मग आता आपण केतूचं बघूया. केतूच्या महादशा वर्ष किती? तर सात. हां, म्हणजे सहा अधिक एक, हो की नाही? वरील कोष्टकानुसार कसं होईल? सहा वर्षाला किती आल्या आहेत कला आपण बघितलं, चाळीस कला. आणि एक वर्षाला किती? सहा कला आणि चाळीसवी कला आहे, म्हणजे किती झालं? सात वर्षासाठी किती झालं? चाळीसमध्ये सहा कला मिळवल्या म्हणजे शेहेचाळीस. शेहेचाळीस कला आणि चाळीसवी कला या कोष्टकावरून आपल्याला भराभरा काढता येईल म्हणून हे कोष्टक लावले मी. हां, आता समजा शुक्र महादशा, शुक्र महादशा किती वर्षाची आहे? वीस वर्ष. मग अठरा वर्षाचं आपल्याला किती याच्यात लिहिलं आहे? दोन अंश. मग इथे काय केलं आपण? दोन अंश. ह्या आपला जो कोष्टक आहे त्याचा आपण उपयोग करून घ्यायचा. अठरा वर्षाला दोन अंश, हो की नाही? दोन वर्षाला किती? तेरा कला, वीसवी कला. मग ह्याच्यात मिळवायचं. दोन अंशमध्ये किती झालं? दोन अंश तेरा कला वीसवी कला, म्हणजे शुक्राचं किती झालं? दोन अंश तेरा कला वीसवी कला. ह्यानुसार आपण सगळ्या ग्रहांचं काढू शकू. हां, कारण आपलं हे कोष्टक आपण तयार केलेलं आहे, हो की नाही? हे कोष्टकच आहे पूर्ण आपण तयार केलेलं. हां, मी तुम्हाला हा तक्ता दाखवला आहे. आता आपण कसं राहू काढला, शुक्र काढला, केतू काढला, तसा उपविभाग कसा काढला हे आपण बघितलं. हां, आता त्यानुसार हे मी कोष्टक काढलं आहे, ह्याच्यातनं तुम्हाला बरोबर लक्षात येईल उपनक्षत्र व्याप्ती किती आहे त्या कोष्टकात ते ह्याचं मी काढलेलं आहे. आता ग्रह विंशोत्तरी महादशा किती वर्ष आहेत ते दाखवलं आहे, आणि सूत्र आणि उपनक्षत्राची व्याप्ती आणि उपनक्षत्राचा हे कोण आहे ग्रह तो पडलेला आहे. आता बघा केतू, केतू काय आहे? केतूची महादशा किती? सात वर्ष. मग सूत्र काय आहे? आठशे. आठशे का बरं धरलेत आपण? तेरा अंश वीस कला मग बरोबर म्हणजेच आठशे कला, हो की नाही? आठशे कला गुणिले महादशा वर्ष सात भागिले एकशे वीस. कोष्टक आलं का लक्षात? आठशे का घेतलं आपण? तेरा अंश वीस कला पूर्ण नक्षत्राची लांबी आहे, त्याचं आपण कलेत रूपांतर केलं म्हणजे आठशे कला. आठशे कलांना जर महादशा वर्ष किती? सात केतूची भागिले एकशे वीस. एकशे वीस का घेतले? माणसाचं आयुष्य एकशे वीस धरलंय म्हणून. मग ते किती आलं? शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीसवी कला.
हां, आणि ग्रह कोण आहे त्याचा? केतूचा केतू आहे. हां, आता दुसरा शुक्र. शुक्राचा कसा? महादशा वर्ष शुक्राची वीस. मग कसं होईल गणित? आठशे गुणिले वीस भागिले एकशे वीस. आपण काही केलेलं नाही आहे, आपण तेरा अंश वीस कलेचे कलेत रूपांतर केलं ते आठशे, म्हणून आठशे आठशे आकडा आला. आणि महादशा वर्ष प्रत्येकाची वेगळी, गुणिले ते भागिले एकशे वीस, आयुष्य एकशे वीस वर्षे म्हणून. मग प्रत्येकाचे उपनक्षत्र व्याप्ती आपण काढलेली आहे. केतूची किती आहे? शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला. आता शुक्राची किती? महादशा वर्ष वीस आहे. कसं केलं? आठशे गुणिले वीस भागिले एकशे वीस किती आले? दोन अंश तेरा कला वीस विकला. हां, आता रवी, रवीला किती महादशा वर्ष आहे? सहा. आठशे गुणिले सहा भागिले एकशे वीस बरोबर शून्य अंश चाळीस कला शून्य विकला. हा त्याचा उपनक्षत्र विभाग झाला, व्याप्ती झाली त्याची रवीची. हां, आता चंद्र दहा वर्ष महादशा वर्ष, आठशे गुणिले दहा भागिले एकशे वीस एक अंश सहा कला चाळीस विकला चंद्र. हां, आता मंगळ, मंगळाचे किती वर्ष आहेत? सात वर्ष. आठशे गुणिले सात भागिले एकशे वीस शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला. आता राहू, राहूचे अठरा वर्ष महादशा वर्ष, मग आठशे गुणिले अठरा भागिले एकशे वीस किती आले? दोन अंश, पूर्ण दोन अंश शून्य कला शून्य विकला. गुरु, गुरुचे किती वर्ष आहे? सोळा वर्ष आहे. आठशे गुणिले सोळा भागिले एकशे वीस याचे किती आले? एक अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला. आता शनी, शनीचे किती आहे? एकोणीस वर्ष. आठशे गुणिले एकोणीस भागिले एकशे वीस किती आले? दोन अंश सहा कला चाळीस विकला. आणि बुध सतरा वर्ष, आठशे गुणिले सतरा भागिले एकशे वीस एक अंश त्रेपन्न कला तीन वीस विकला. या महादशांची टोटल केली तर किती येते वर्षांची? एकशे वीस वर्ष. आणि एका नक्षत्रात हे हे ना, एका नक्षत्राची लांबी किती? तेरा अंश वीस कला. मग हा उपनक्षत्र तेरा वीसचा झाला पूर्ण. एका नक्षत्राचं हे आपण पूर्ण काढलेलं आहे. येते का लक्षात? हां, आठशे काय आहे हे? पुन्हा लक्षात घ्या, तेरा अंश वीस कला ही एका नक्षत्राची लांबी आहे. तेरा अंश वीस कला म्हणजेच आठशे कला.
हां, मग महादशा वर्षांनी गुणलंय प्रत्येकाची जी आहे ती भागिले एकशे वीस, कारण आयुष्य एकशे वीस वर्ष आहे म्हणून. मग जे काय आलं ते उपनक्षत्राची व्याप्ती आली. प्रत्येक उपनक्षत्राची व्याप्ती ही फिक्स असते, ही एवढीच असते. केतूची शेहेचाळीस चाळीसच असणार, शुक्राची दोन अंश तेरा कला वीस विकला असणार, रवीची शून्य अंश चाळीस कला शून्य विकला, चंद्राची एक अंश सहा कला चाळीस विकला, मंगळाची शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला, राहूची दोन अंश पूर्ण, गुरुची एक अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला, शनीची दोन अंश सहा कला चाळीस विकला, बुधाची एक अंश त्रेपन्न कला वीस विकला. ह्या जो चार्ट आहे अतिशय महत्त्वाचा आहे. हे उपनक्षत्राची कायम कायम व्याप्ती हीच असते, हे लक्षात ठेवा. आता हीच व्याप्ती मी दुसरा खाली चार्ट लावला आहे, त्याच्यातनं तुम्हाला आणखी लक्षात येईल. हां, हे कायम हे महत्त्वाचे चार्ट आहेत. हां, आता हेच मी फक्त चार्टमध्ये मांडून दाखवलं आहे. आता हे बघा, नक्षत्रातील उपनक्षत्र स्वा व्याप्तीचा कोष्टक. आता हे तुम्हाला कसं करायचं सूत्राद्वारे हे दाखवलं. तर इथे खाली मी तुम्हाला डायरेक्ट किती अंश झाले, म्हणजे केतू आणि त्याच्या उपव्याप्ती डायरेक्ट लिहिलेली आपण, हे लक्षात आलं का? हां, नवग्रहातील ग्रह केतू, केतूची काय शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला, आपण वर पाहिलेले आहे व्याप्ती, तीच व्याप्ती मी इथे कोष्टकाद्वारे लिहिले. शुक्र दोन अंश तेरा कला वीस विकला, रवी शून्य अंश चाळीस कला शून्य विकला, चंद्र एक अंश सहा कला चाळीस विकला, मंगळ शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला, राहू दोन अंश शून्य कला शून्य विकला, गुरु एक अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला, शनी दोन अंश सहा कला चाळीस विकला, बुध एक अंश त्रेपन्न कला वीस विकला, तेरा अंश वीस कला. हे पूर्ण तेरा अंश वीस कलेचं हे हे झालं. उप नक्षत्र कसा काढायचा स्वामी हे बघितलं, त्याची व्याप्तीचं हे कोष्टक कायमस्वरूपी तुम्हाला आता कसं काढायचं हे कळलंय. दरवेळेला तुम्ही काढत बसायची गरज नाही, हे कोष्टक तुमच्या समोरच आहे, पण हे कसं काढलं हेही तुम्हाला माहिती पाहिजे, हो की नाही? म्हणून हा आपण इतकं डिटेलमध्ये गेलेलो आहोत. हां, आता पुढे बघूया. आज उपनक्षत्र स्वामी कसा काढायचा हे अभ्यासलं. मला असं वाटतं तुम्हाला हा उपनक्षत्र विभाग कसा काढायचा हे पूर्णतः लक्षात आलं असेल. एक तर आपल्याला ह्याच्यात काय हवं, महादशा वर्ष प्रत्येक ग्रहाच्या किती हे माहिती पाहिजे, हो की नाही. त्याच्यानंतर तो कसा काढला तर आठशे आठशे म्हणजे काय, तर एका पूर्ण नक्षत्राची लांबी तेरा अंश वीस कलाचं रूपांतर आपण कलेत केलं म्हणून आठशे कला झाल्या. आपण तेही सूत्र बघितलं की आठशे गुणिले महादशा वर्ष भागिले एकशे वीस, एकशे वीस आयुष्य आहे माणसाचं धरलेलं आपण, हो की नाही. मग हा उपनक्षत्र स्वामी आपण ह्यानुसार काढला. हे कोष्टकही तुम्हाला दिलं, हे कसं काढायचं हे पण दिलेलं आहे तुम्हाला, की असं नाही की नुसतेच आकडे दिले, हे का काढलं, कसं काढलं, सूत्र काय हे दिलेलं आहे. पण त्याच्यानंतर कोष्टकही दिलं आहे. दरवेळेला कोष्ट सूत्राने तुम्हाला काढायला पाहिजे का, तर नाही, हे कोष्टक वापरलं तरी चालेल. की शुक्र किती आहे तर दोन अंश तेरा कला वीस विकला. केतू किती आहे तर शून्य अंश शेहेचाळीस कला चाळीस विकला. ह्या सु कोष्टकाद्वारे तुम्हाला आता बघायला, पण ते कसं कोष्टक तयार केलं हेही आपण शिकलो. हां, तर मला असं वाटतं हा भाग थोडा लहान होईल, पण ठीक आहे. आपण याच्यानंतरचा भाग जो घेणार आहे तो उप उपनक्षत्र म्हणजे सबचा सब. आता हे काय बरं असतं हे आपण पुढल्या भागात बघणार आहोत. आता सब कसा काढायचा, सबचं महत्त्व काय हे तुम्ही या भागात अभ्यासलेलं आहे. तेव्हा मला असं वाटतं हा भाग आपण इथेच संपवत आहोत आणि पुढच्या भागात लवकरच भेटू. तेव्हा सब सब म्हणजे उप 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 नक्षत्र म्हणजे उपनक्षत्राचा सुद्धा पुन्हा भाग काढले केलेले ते आपण बघणार आहे. ह्या कृष्णमूर्ती पद्धतीने आपण एखाद्याला भविष्य सांगताना डेट वाईज सांगू शकतो. त्याच्यासाठी हे उपनक्षत्र, उप उपनक्षत्र, स्वामी, सब, सबचा सब हे काढण्याची आवश्यकता असते, कारण फार डिटेलमध्ये आपल्याला काढावं लागतं म्हणून. तर आज आपण हा भाग इथे संपवत आहोत आणि उप उप नक्षत्र स्वामी कसा काढायचा हे आपण पुढच्या भागात नक्कीच बघणार आहोत. तेव्हा हा भाग मी इथेच संपवते. धन्यवाद. आणि छोटीशी टीप म्हणजे नक्षत्र आणि सब याचं महत्त्व आज तुम्हाला कळलंच असेल. नक्षत्र आणि सब, सबवरनं तुम्हाला उत्तर मिळतं येस का नो, जो प्रश्न असेल त्याचा, आणि कशाबद्दलचा प्रश्न आहे ते त्या ग्रहाच्या नक्षत्र जो ग्रह आहे तो ज्या नक्षत्रात आहे त्या नक्षत्र स्वामीवरनं तुम्हाला कळतं. हे मगाशी आपण बघितलंच आहे. हां, नमस्कार. पुढच्या भागात आपण लवकरच भेटूया आणि सब सब कसा काढायचा हे पण बघूया. धन्यवाद. सगळ्यांनी हा भाग बघितलाच असेल आणि शेअर आणि सबस्क्राईब केलं असेल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.